बघा मित्रांनो, पाऊस कसा आहे. आपण पहिले चारायला लागलो मित्रांनो भर पावसामध्ये. बोला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. पाऊस घेऊस आहे का तिकडे? हे बघा पाऊस, आमच्या इकडे पाऊस चालू आहे आणि वारं सुटलेलं आहे मित्रांनो. हे बघा आभाळ कसं आलेलं आहे. लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. पाऊस आहे का पहा तिकडे, तुमच्या तिकडे आहे का पाऊस सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करायला अजिबात विसरू नका. बोला. आभाळ गर्जायला आलं मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा कसा निसर्ग आहे, खूप छान वाटतो का तुम्हाला? आम्ही पहा कुठं आलेलो आहे. बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. बोला, सपोर्ट करा.
बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकऱ्याला सपोर्ट करा. बोला मित्रांनो, या बैल चारायला. लाईक करा, कमेंट करा, कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. नमस्कार, नमस्कार. काय चाललं भाऊ? लाईक करा ना भाऊ.
कोकणातले या बैल चारायला. लाईक करा, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बघा कुठे आम्ही किती टेकड्यावर येऊन बसले आणि पाऊस चालू आहे आमच्याकडे. हे बघा, तुम्हाला पाऊस दिसतोय. Okay, okay, okay. आपल्या भाऊला घ्या लाईनवर. सपोर्टी कमेंट करतात. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. भाऊ, पाऊस चालू आहे इकडे खूप. आम्ही छत्री घेतलेली आहे. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. एक नंबर. ओके, एकच नंबर. मग पहिली एकच लाईक आहे तुमची. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. काय चाललंय काय नाही? पाऊस आहे का तिकडे? कोकणातले दादा, पाटील दादा, पाऊस आहे का तिकडे? बोला. वरती चार जण आलेले. पटापटा पटापटा लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. लाईव्ह कुठून बघता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता, कुठून नाही. पाऊस आहे का तिकडे तुमच्या तिकडे? बोला, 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 बोला मित्रांनो, बोला. बघा पाऊस कसा आहे तिकडे बरं का? तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा बरं का. बोला मित्रांनो, वरती सहा जण आले. बोला, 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 बोला. मित्रांनो. बोला मित्रांनो.